अनिल परब दिल्लीला रवाना. अपात्रतेच्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यासंदर्भात वकिलांच्या भेटीची शक्यता. उद्धव ठाकरेंच्या मशाल चिन्हावर समता पक्षाचा दावा. निवडणूक आयोगाच्या नवीन मार्गदर्शक सूचनांप्रमाणे मशाल चिन्हासाठी अर्ज करण्याचा अधिकार असल्याचा समता पक्षाचा दावा. शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूवर स्थानिकांना टोल माफी द्यावी, काँग्रेसची सरकारकडे मागणी. काल संजय राऊत आणि आदित्य ठाकरेंनी असंसदीय भाषेत वक्तव्य केलं. त्यांच्याविरोधात हक्कभंग आणण्याची आमची प्रक्रिया सुरू झाली आहे, शंभूराज देसाईंची माहिती. रोहित पवार यांना वाटत असेल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काम करत नाहीत तर मग मतदारसंघातली कामं घेऊन त्यांच्याकडे का येता? रोहित पवार नैराश्यातनं असं बोलतात, शंभूराज देसाईंची टीका. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी श्रीकांत शिंदेंना राजकारण सोडून मेडिकल प्रॅक्टिसमध्ये गुणवत्ता सिद्ध करायला सांगावं, घराणेशाही संपवली वक्तव्यावरनं सुषमा अंधारेंची टीका. मोदी पंतप्रधान झाले नाहीत तर भर चौकात फाशी घेईन, आमदार संतोष बांगर यांचं विधान. विधानसभा अध्यक्षांनी काल दिलेल्या निकालाविरोधात महाविकास आघाडी आक्रमक. कोल्हापूरच्या बिंदू चौकात दोनही पक्षांकडनं निदर्शनं. आमदार अपात्रता निर्णयाचे संभाजीनगरमध्येही पडसाद. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर ठाकरे गटाकडनं निकालाच्या निषेधार्थ घोषणाबाजी. पालघरमध्ये शिंदे गट आणि ठाकरे गट आमने सामने. आमदार अपात्रतेच्या निकालानंतर ठाकरे गटाकडनं निदर्शनं. सर्वोच्च न्यायालयाकडनं नवाब मलिकांना मोठा दिलासा. नवाब मलिक यांच्या वैद्यकीय कारणास्तव दिलेल्या जामिनाला सहा महिन्यांची मुदतवाढ. नवी मुंबईतील विकास कामांच्या उद्घाटन ठिकाणी पाचशे घाटांचं सुसज्ज रुग्णालय पाचशे घाटांचं सुसज्ज रुग्णालय. महाराष्ट्र भूषण कार्यक्रमातील मृत्यू प्रकरणानंतर शासनाकडनं खबरदारी. नागपूरमध्ये एबीव्हीपीचे एबीव्हीपीचे कार्यकर्ते घोषणाबाजी करत सक्करदर पोलीस स्थानकात शिरले. पेपर फुटी प्रकरणी एबीव्हीपी कार्यकर्त्यांची गैरवर्तन केलेल्या पोलीस अधिकाऱ्यांनी माफी मागण्याची केली मागणी. पोलीस स्थानकाला कार्यकर्त्यांचा घेराव. पुण्यामधल्या धनकवडी परिसरात कुख्यात गुंड मोहोळला श्रद्धांजली देणारे फ्लेक्स झळक झळकतात. फ्लेक्सवरती शरद मोहोळचा देशभक्त असा उल्लेख आहे. परभणीच्या जिंतूरमध्ये रस्त्यावरनं राजकारण पेटलं. नेत्यांकडनं भूमिपूजन कार्यक्रमात शक्ती प्रदर्शन. संजय जाधव, मेघना बोर्डीकर आणि विजय भांबळेंचं शक्ती प्रदर्शन. युवा महोत्सवानिमित्त नाशिकमध्ये कंटेनरवरती साकारली स्वामी विवेकानंदांची प्रतिकृती. मोदींच्या सभास्थळी साकारली स्वामी विवेकानंद यांची प्रतिकृती. राजमाता जिजाऊंच्या चारशे सव्वीसाव्या जन्मोत्सवानिमित्त शिल्पकलाकार अभिषेक जाधव यांनी केळीच्या पानावरती राजमाता जिजाऊंचं चित्र रेखाटलंय.
सोलापूरसाठी उजनी धरणातनं विसर्ग सुरू. उजनी धरणातनं पाच हजार क्युसेसनं विसर्ग. अकोल्यातल्या चांदूरमध्ये विकसित भारत रथ दखल. गावकरी संतप्त. संतप्त गावकऱ्यांनी विकसित भारत रथ माघारी पाठवला. माझाच्या बातमीनंतर पंढरपुरातील तुळशी वृंदावन भाविकांसाठी खुलं, मात्र संतांच्या मूर्ती उघड्यावरती राहिल्यामुळे भाविक नाराज. चंद्रपूर शहरातील लालपेठ परिसरात अस्वलीचं दर्शन. रात्रीच्या दरम्यान चार अस्वलींचं दर्शन झालं. लगतच्या जंगलातनं मानवी वस्तीत या अस्वली पोहोचलेल्या. बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मंदिर स्वच्छता सेवा अभियान गावागावात अकरा ते चौदा जानेवारीच्या दरम्यान हे अभियान राबवलं जाईल. राम मंदिर सोहळ्यासाठी गोव्यात बावीस जानेवारीला शाळांना सुट्टी जाहीर. मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांची घोषणा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.